आता ह्या सगळ्या आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊ. ह्या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये इथले जे मतदार आहेत तर ते तर त्यांचा निर्णय घेणार आहेत, पण अजित पवारांचा जो पक्ष आहे या पक्षामधली जी लोकं आहेत तर या लोकांकडून देखील म्हणजे आता शेवटी तुमचा भाऊ आहे किती जरी म्हटलं तरी, तर अजितदादांबद्दल म्हणजे एका बाजूला एक राग पण आहे, म्हणजे राग आहे कारण ते असं करतायत, पण कुठेतरी थोडा हळवा कोपरा पण आहे की असं म्हणजे दादा आता ज्या परिस्थितीमध्ये आहेत काय वाटतं तुम्हाला?
हो, बरोबर आहे ना, मला पण वाईट वाटतं, कारण तो स्वतः पण इमोशनल माणूस आहे, कुटुंब त्याला भयंकर प्रिय आहे, पण त्याच्या पण जसं लक्षात आले की सीट आपल्या हातून सुटलेले, तो तो हे सोडत चाललाय, त्याला कळत नाही की आता कसं ते परत बांधायचं. आणि जेव्हा सुरुवातीला त्यांना का वाटलं त्याला मला हेच कळत नाही की कारण शरद पवारांची ताकद 50 वर्ष 60 वर्ष त्यांच्याबरोबर राहून जर त्याला कळली नाही तर आश्चर्य आहे, कारण त्यांनी स्वतः मला पण सांगितलेले की त्यांचं काय ताकद आहे त्यांची, जेव्हा आम्ही पूर्वी बोलायचो तेव्हा, आणि ते त्याला कळलं नाही ह्याचाच म्हणजे अशी काय मजबुरी होती की ते तो विसरला. त्याच्यामुळं लोकांना वाईट वाटतं, बरोबर आहे, आम्हाला पण वाटतं की जो सभा गाजवायचा त्याला आता बोलताना काय बोलावं सुचत नाही, कारण जे दादाचा जो ऑरा होता तर ते आता कोणीही काही त्याला बोलायला लागले, ते आम्हाला पण वाईट वाटतं, पण काय ते त्यांनी स्वतः ओढून घेतलेले.